आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये बाल्कनीमध्ये लावलेल्या झाडांना छान अशी फुलं यावीत यासाठी घरगुती असा अतिशय सोपा कोणता उपाय करायचा, त्यामुळे झाड आपले कळ्यांनी तसेच फुलांनी बहरून जाईल, त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सोपा आणि कोणीही करू शकता असा हा सोपा एक प्रकारचे खत किंवा टॉनिक दिल्याप्रमाणे झाडांना आपण हे देऊ शकतो. त्यामुळे आपल्या झाडांची वाढ चांगली होऊन नैसर्गिकरित्या आपल्या झाडांना छान फुले कळ्या लागतील. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील ऑन करा आणि आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. झाडांना फुलं यावी यासाठी योग्य खत, पाणी आणि सूर्यप्रकाश हे आवश्यक आहे. त्यासोबतच किडी आणि रोगांपासून झाडांना वाचवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. योग्य खत घालणे, नैसर्गिक खत किंवा रासायनिक खत घालणे यामुळे देखील झाडाची चांगली वाढ होते. योग्य प्रमाणात पाणी घालणे आणि सूर्यप्रकाश मिळावा आपल्या झाडाला याची काळजी घ्यावी. तसेच किडी आणि रोगांपासून संरक्षण व्हावे यासाठी देखील नैसर्गिक कीटकनाशक आपण वापरू शकता. ही काळजी घेण्याबरोबरच आज मी आजच्या व्हिडिओमध्ये एक घरगुती टॉनिक तयार कसं करायचं आणि ते झाडांना कसं वापरायचं हे सांगणार आहे. ते टॉनिक म्हणजे आपण ज्या फेकून देतो कांद्याच्या साली, त्या सालींचा वापर करायचा आहे. त्या फेकून न देता थोड्याशा पाण्यामध्ये एका बाऊलमध्ये भिजत घालायच्या आहेत. कांद्याच्या साली साधारण रोजच आपल्या घरातून निघतात. कांदा कापल्यानंतर ज्या साली असतात त्या आपण फेकून देतो. त्या फेकून न देता त्या साली थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. या साली साधारण 2 दिवस आपण भिजून ठेवायच्या आहेत आणि त्याच्यापासून जे पाणी आहे तयार झालेलं ते 2 दिवसानंतर साली काढून टाकून द्यायच्या आणि ते पाणी आपण आपल्या झाडांना घालायचं आहे. असा उपाय आठवड्यातून 2 ते 3 वेळा आपण सहज करू शकतो. त्यामुळे थोडेच दिवसात तुम्ही आपल्या झाडांना भरपूर फुले आलेली, कळ्या आलेल्या पाहू शकता. अतिशय सोपा आणि हा घरगुती उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा. त्याबरोबरच आपण धुतलेल्या डाळी आणि तांदळाचे पाणी देखील झाडांना वापरू शकतो. चहा म्हणजे चहा करून झाल्यानंतर जो चहाचा चोथा राहिलेला असतो तो देखील आपण झाडांना घालू शकतो. ते देखील एक प्रकारचे खतच आहे. अशा प्रकारे घरच्या काही वस्तू वापरून, अगदी टाकाऊ वस्तू वापरून खत म्हणून उपयोग करून त्याचा आपण झाडांना छान असे वाढवू शकतो. तसेच त्याला फुले आणण्यासाठी हे घरगुती उपाय नक्कीच करू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. धन्यवाद.